नमस्कार गाववाल्यानो, कसे आसात? काय मजेत मा? आता श्रावण लागलो, आता सणवारांचे दिवस इले. जशी सणांची लगबग आपणाक कोकणात बघूक मेळता तशीच नाक्यापासून तिट्या मेरेन आणि चायच्या टपरेपासून चौका मेरेन बरेच गजाली शिजतत. तेतलेच मोजके गजाली हे तुमच्यासाठी. नमस्कार गाववाल्यानू, मी टायटस फर्नांडिस आणि तुम्ही बघता आसात kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचा. kokanshahiच्या malvani चिमटे ढिशक्याव या विशेष कार्यक्रमात तुमचा अगदी मनापासून स्वागत करतोय. गेले 2-3 महिने कोकणात अगदी वतासर पाऊस पडत आहा. आता श्रावण लागलो म्हणजे पावस सडसड येतलो आणि तडतड जातलो. मदी मदी तर असोय पावस वत्ता की छत्री पेटोवकय गावना नाय. छत्री पेटयसर सोमताच निबार येता. रेनकोटवाल्यांचा तर विचारूकच नको. पण दर दिवशी पावस कसो पडतलो आणि खंयचो अलर्ट आसा ह्या आमकां हवामान खाता सांगता. पण ज्या दिवशी पावसाचो तांबडो भगवो इशारो दिलो जाता त्या दिवशी कधी कधी पावसच पडना नाय, पण निबार मात सगळा तापयता. आणि ज्या दिवशी कसलोच इशारो नसता तेव्हा मात पावसाचो बरोच तडाखो बसता. म्हणजे निसर्गापुढे हवामान खात्याचाय काय चलना नाय असे गजाली लोक करतत. माणूस ह्या बोटाची चुकी त्या बोटाक करता, तर निसर्ग आपल्या मनासारखो वागलो तर जाता कोणाच्या बापाशीचा. सरकारान महिलांका एसटीचा अर्धा तिकीट केला. थोडे ज्येष्ठ नागरिक तर टाइमपास म्हणान हडेन तडेन फिरतत. पण आमी मात कचरा कुंडीत कचरो न टाकता उबे आसो थंयच कचरो टाकतलो असो पण थोड्यांनी घेतलो आसा. म्हणान एसटी स्टँडार चलतना पायापुडी कचरो दिसता. मग एसटीचे कर्मचारी साफसफाई करत नाही म्हणान लोकां गजाली करतत. पण हे गजाली करण्यापेक्षा आपण केलेलो कचरो जर कचरा कुंडीत टाकलो तर परिसर आपोआपच साफ रवतलो. पण कचरो टाकूक तुमका कचरा कुंडीकडे जावचा लागतला, कित्याक ती एसटी न्हय ती तुमच्या दारात नेवन तुमकां सोडतली. तेका लागान झगामगा आनी तुमी केलेलो कचरो वायट कचरा कुंडीत टाका, मग बघा.
आपलो भारत देश स्वतंत्र जावन 75 वर्षां पुरी जाली, म्हणजे अर्दो म्हातारो जालो. पण देशाचो होयो तसो विकास काय जाना नाय. निवडान इलेलो विकास 5 वर्षात मालामाल जालो, पण गरीब बाबडो उपाशी मेलो असाच म्हणाचा लागतला. कित्याक तर दरवर्षी ऑगस्ट इलो म्हणजे 15 ऑगस्ट इलो रे इलो काय लोकां जळीमळी आपले मागणे आणि हक्कांसाठी आंदोलनां करतत. 75 वर्षापूर्वी लोकां ब्रिटिशांका हाकलोवंक आंदोलनां करी होती, पण आता मात आपणच निवडान दिलेल्या उमेदवारांका अधिकाऱ्यांका जाग येवक वय म्हणान लोकां आंदोलनां करतत. काळ जरी बदललो तरी बदल काय घडाक नाय असाच म्हणाचा लागतला. पण नक्की ही यंत्रणा सुधारतली कधी आणि लोकांचो विकास होतलो तरी कधी, अशे गजाली मात लोक करतत. sindhudurगात चिपयेचा विमानतळ सुरू झाला, या खरा असा आणि तितकाच बरा असा. पण आकाशात वरती बघला तर कधी विमान दिसता, पण या विमान चिपयेत उतारताला की मोपात याच नक्की समजना नाही. दरवर्षी चतुर्थी इली रे इली काय विमान कंपनी कोकणातील आठवण येता. मुंबईसून चिपयेत येवक 4 ते 5 हजार रुपये आणि चिपयेतसून घराक जावक 1000 ते 1500 रुपये असो 5 ते 6 हजारांचो फटको लोकांका बसता. नक्की हेजो फायदो कोणाक याच समजना नाय. पण काय जाला तरी आमी इमानात इलो या मोठेपण गावभर मिरोवक गावता. राज्य सरकार विधानसभा निवडणुकी पुढ्यात ठेवून निरनिराळे योजना काढता हा. तेतलीच योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेचे 2 हप्ते या आठवड्याच्या शेवटपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतले हत. तेका लागान लाडके बहिणी खुश हत. पण या लाडक्या बहिणींका लागान सरकारान बाकीच्या योजनांचो निधी थांबयलेलो आसा अशे बातमे टीव्ही आनी पेपरात आसत. तेका लागान जो मेरेन लाडके बहिणी खुश होनत नाय तो मेरेन बाकीच्यांका वायट दुःख काडूचा पडतला असाच म्हणासा लागतला. चला तर गाववाल्यांनो, या चमचमीत आणि झणझणीत कुर्ल्याच्या रश्श्यासारख्या malvani चिमटे ढिशक्याव या विशेष बुलेटिनात मिया हडेच थांबतोय. तुम्ही मात हडे तडे खंय जावं नाकात. कोकणातले ताजे ताजे बातमे बघूच्यासाठी बघत रवा kokanshahi चॅनल, कोकणच्या समृद्धीचा. देव बरा करू.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.